10 वर्ष लेकराप्रमाणे वाढवलेल्या मोसंबी बागेवर एका शेतकऱ्यानं कुऱ्हाड फिरवली आहे. सततच्या नुकसानीला कंटाळून 3 एकर बागेतील 600 मोसंबीची झाडं त्यांना कापली. छत्रपती sambhajinagar च्या पिंपरी राजा गावातील उद्धव पवार या शेतकऱ्याची ही अवस्था आहे. बँकेचा हप्ता भरण्यासाठी एका ठिकाणी बँकेचा तगादा सुरू होता. सततच्या त्रासाला कंटाळून मनात आत्महत्येचा विचारही येतो, असंही हा शेतकरी उद्धव पवार म्हणतोय.
या गावामध्ये आहे आणि या गावाचं वैशिष्ट्य होतं की हा मोसंबीचा हब मानला जायचा. आतापर्यंत आपण पाहिलं की या ठिकाणी देशभरामध्ये मोसंबी सप्लाय व्हायच्या, मात्र हाच मोसंबी हा कुठं नाहीसा होतोय ना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्याला अति पावसामुळे आपली जी फळबाग आहे, बहरलेली फळबाग आहे, ती तोडावी लागत आहे. अशा पद्धतीने फळबाग झालेला आहे, नाक होत्याचं नव्हतं झालेलं आहे. 10 वर्ष त्याने ही फळबाग जगवलेली आहे. लाखो रुपयाचं नुकसान यामध्ये त्यांना सहन करावा लागतोय. तुम्ही या झाडं तोडतायत.
माझ्या भावाकडे उद्धव ज्ञानेश्वर पवार यांच्याकडे सेंट्रल बँकेचं 5 लाख कर्ज आहे. बगीचा 7 वर्षाचा आहे, पण पूर्णतः 100% गळ होतीये. तरी माझ्या काकाला पॅरालिसिसचा झटका आलेला आहे, याच्यातून उत्पन्न होत नाहीये. त्याच्यामुळं माझा भाऊ उद्धव हवाधीन झालेला आहे आणि कर्ज फेडलं जात नाहीये त्याला. त्याच्यामुळं माझ्या काकाला पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे तर मी हा बगीचा तोडतोय, त्याच्यातून काही मला उत्पन्न भेटत नाही. माझ्या काकाला 5 नोटीस आलेल्या आहे सेंट्रल बँकेच्या. आता मी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला आणि माझ्या काकाला दोघं आम्ही एकत्र फॅमिली आहे, तरी मी आता आत्महत्या करणार आहे. जर मला मदत नाही भेटली तर आत्महत्या करणार आहे.
नाही नाही काका, असा विचार येऊ देऊ नका, कारण की तुम्ही शेतकरी जगला तर दुनिया जगेल. शेतकरी आपण
माझ्या काकाला अपेंडिक्सचा झटका आलेला आहे, त्याच्यामुळं माझे दोघंही आम्ही आत्महत्या करणार आहे, काका आणि आम्ही दोघं बी.
फिटत नाही त्याच्यामुळं हे होऊ लागलेलं आहे, खर्च फिटत नाही आहे. आणि माझा 2 लाख रुपये खर्च होईल आणि मला फक्त 25,000 रुपये उत्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये.
ही एक शोकांतिका म्हणावी लागेल या महाराष्ट्रावरती की शेतकऱ्याला फळ असताना देखील अशा पद्धतीने फळबाग कापावी लागत आहे.